नमस्कार. रस्त्यावरती धावणाऱ्या अनेक कार आपण पाहिलेल्या असतील, पॅसेंजर कारपासून पब्लिक ट्रान्सपोर्टपर्यंत. मात्र याला घडवणारे हात नेमके काय काम करतात, त्याला आपण डिझायनर असं म्हणतो. या डिझायनरची भूमिका नेमकी कशी असते, त्यांचा दृष्टिकोन कसा असतो, या कारच्या डिझाईन कशा पद्धतीने केल्या जातात, आपल्याला ज्या सुखसुविधा हव्या असतात, आपल्याला नवीन टेक्नॉलॉजी आपण स्वीकारत असतो, बदलत्या टेक्नॉलॉजीनुसार या डिझाईन क्षेत्रामध्ये नेमके काय परिणाम झालेले आहेत, कोणती आव्हाने या डिझाईन क्षेत्रामध्ये आहेत, याचा उहापोह आजच्या आपण या खास विशेष अशा मुलाखतीमध्ये घेणार आहोत. आज आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत ते म्हणजे कोल्हापूरचे सुपुत्र देवेंद्र दिवाणजी, जे व्हेकलचे डिझायनर म्हणून संपूर्ण भारतभर प्रसिद्ध आहेत. त्यांची एक वेगळी ओळख या डिझायनर क्षेत्रामध्ये आहे. डिझायनिंग हे क्षेत्र आपल्या सगळ्यांना परिचित असेलच, पण त्याची व्याप्ती, त्याची खोली नेमकी कशी आहे हे आजच्या मुलाखतीमध्ये समजून घेणार आहोत. देवेंद्रजी, आपलं या खास सकलमच्या पॉडकास्टमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
येस. माझा पहिला प्रश्न असा आहे की आपण पाहतो की नवीन टेक्नॉलॉजी आता यायला लागलेली आहे, हे डिझाईन संपूर्ण क्षेत्र आहे. मी पाहतोय की त्याच्यामध्ये डॅशबोर्ड आपण गाड्यांमध्ये येत आहेत. नेमकं हे डॅशबोर्ड काय आहे आणि डिझाईनमध्ये त्याचं महत्त्व काय आहे?
कुठल्याही गाडीचा डॅशबोर्ड जी गोष्ट आहे ज्यामध्ये गाडीचे पूर्ण सगळे कंट्रोल्स म्हणजे स्पीडोमीटर, ऑडोमीटर, इंडिकेटर्स आणि फ्युएल मीटर, बाकी टेम्परेचर मीटर जो पूर्वी असायचा, अशा सगळ्या भागाला एकत्र काउन्सिल जो केलेला असतो त्याला गाडीचा डॅशबोर्ड म्हणतो. मग तो दुचाकी वाहनांनी असतो, चार चाकींना असतो आणि सहा चाकींनी सगळ्याच मोठ्या गाड्यांना असतो, ज्या योगे ड्रायव्हरला त्या गाडीचा पूर्णपणे आपला जो काय मार्गक्रमण आहे त्या बाबतीत सूचना मिळत राहाव्यात. या बाबतीत
डॅशबोर्डचा नेमका फायदा काय होतो?
डॅशबोर्डमुळं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जो चालक आहे, ड्रायव्हर, त्या ड्रायव्हरला आपल्यासमोर पूर्ण सगळ्या गोष्टींचा उलगडा होत जातो की समजा आज पेट्रोल कमी आहे किंवा स्पीड आपण कुठल्या स्पीडने चाललो आहोत. त्या व्यतिरिक्त पूर्वीच्या गाड्यांमध्ये टेम्परेचर मीटर खूप महत्त्वाचं असायचं, त्यामध्ये ऑइलचे पण लेवल दाखवायचे, कारण इंजिन ऑइल टाकल्यानंतर ती गाडी पुढे जायची.
हो.
बऱ्याचपैकी असा एक प्रघात होता की काही कालावधीनंतर इंजिन ऑइल हे टॉपअप करायचे पूर्वी. आता कालानुरूप ह्या सगळ्या गोष्टी बदलल्या आहेत. त्या अनुषंगानं डॅशबोर्डवरती चालवणाऱ्याला सगळ्या गोष्टी कळाव्यात अशा अनुषंगानं त्याचं डिझाईन असतं.
अगदी. दुसरी गोष्ट म्हणजे आता आपण बघतो की प्रदूषण वगैरे या गोष्टी गाड्यांसोबत जोडल्या गेलेल्या आहेत आणि लोकांचा एकंदरीतच मागणी आता इको फ्रेंडलीकडे आहे. खरं तर डिझाईन हे क्षेत्र मेकॅनिकल क्षेत्राशी संबंधित आहे. मेकॅनिकलकडून आता ते इलेक्ट्रिकलकडं जात आहे. नेमकं डिझाईन करत असताना याचा परिणाम या क्षेत्रावरती कसा होतोय?
गाड्यांच्या डिझाईनमध्ये म्हणजे बेसिकली एक असा विषय आहे की पहिल्यापासून चार दरवाज्यांची चार चाकी, त्यानंतर दुचाकी वाहने असतील किंवा तीन चाकी रिक्षा किंवा अशा प्रत्येक गोष्टींमध्ये डिझायनिंग हे अशा पद्धतीनं केलेलं असतं की ते चालवणाऱ्याला आणि सहप्रवाशांना सगळ्यांना ते आरामदायी आणि कम्फर्टेबल अशा पद्धतीनं व्हावं.
हम्म, हम्म, हम्म.
आत्ताच्या नवीन जमान्यामध्ये पूर्णपणे टेक्नॉलॉजी बदललेली असल्यामुळं डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर्स आले. त्या व्यतिरिक्त सिटिंग लेआउटमध्ये पूर्वी ह्या व्यवसायामध्ये असं आहे की पूर्वी कुशन मेकर वगैरे असे छोटे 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 व्यवसाय असे होते की ज्यावरती गाडी डिलिव्हरी दिल्यानंतर त्याचं जे आज मार्केटमधला बाय प्रॉडक्ट्सवरती पण हा बराचसा व्यवसाय जो अवलंबून होता तो आता गाड्यांच्या उत्पादकांच्याकडे गेल्यामुळं त्या सगळ्या गोष्टींमध्ये कम्फर्ट हा आता सगळ्यात मोठा त्यातला विषय आहे.
हम्म. लोकांना कम्फर्ट हवा आहे, स्पेस पण वाढत चाललेला आहे. बजेट लक्षात घेता आपण अनेक सुखसुविधा त्यांना हव्या असतात. डिझायनर नेमका कोणता दृष्टिकोन अशा वेळी ठेवत असतो?
डिझायनरचा मुख्य हेतू असा की आज समाजामध्ये ज्या पद्धतीचं एक व्यावहारिक चलन आहे की समजा एक कुटुंब, त्या कुटुंबामध्ये लहान मुलांपासून ते जवळपास 80 ते 85 वर्षाचे वयोवृद्ध लोकांनाही व्यवस्थित प्रवास करता यावा, त्यासाठी गाडीची असलेली उंची, त्या गाडीत प्रवेश करतानाचा एकदम असलेला तिथला त्यांचा कम्फर्ट, त्या व्यतिरिक्त बसल्यानंतर जे आपल्याला एक वेगळ्या पद्धतीचा आरामदायी फील यावा, अशा पद्धतीनं आता जे डिझायनिंग नवीन चालू आहे हे सगळ्या पूर्णपणे मानवी सगळ्या शरीर रचनेप्रमाणे, मानवी स्वभावांप्रमाणे आणि त्यांच्या असलेल्या सवयींप्रमाणे ते दिवसेंदिवस ते अपग्रेडेशन त्याचे होत राहिले.
हम्म. हां. हम्म. हम्म.
सगळ्यात महत्त्वाचा इश्यू असा आहे यामधला की प्रगत तंत्रज्ञान हे पूर्णपणे भारतीय नसेल, समजा बाहेरच्या देशातून जरी आपण घेतला असेल तरी त्याचा अनुकूलता भारतामध्ये कोणत्या पद्धतीनं आहे अशा पद्धतीनंच डिझाईन करून प्रत्येक वाहन उत्पादक आपली गाडी तयार करतो.
हम्म. हां, हां. अगदी. जसं बाहेरच्या देशांमध्ये वातावरण वेगळं असतं, मात्र आपल्या इकडे वातावरण वेगळं आहे. डिझाईनशी याचा संबंध येतो का?
डिझाईनशी संबंध एवढ्याचसाठी येतो की माणसाची जी एक उंची असते, त्याचा एक बिल्ड असतो, त्या अशा सिस्टीमप्रमाणे प्रत्येकाला वेगळ्या वेगळ्या सिस्टीममध्ये, पूर्वी कसं असायचं की एक स्टेअरिंग, क्लच, ब्रेक, पेडल एवढाच सगळ्या सिस्टीममध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
आता ते स्टेअरिंगमध्ये पण 5-6 प्रकार येतात. डी कटमधलं स्पोर्ट्स स्टेअरिंग येतं, त्याच्यामध्ये steering to and fro and vertical, horizontal आणि ह्याचे दोन्ही मुवमेंट्स त्यामध्ये येतात.
हो.
ह्या सगळ्या गोष्टींचं जे तंत्रज्ञान आहे ते जसं परदेशात विकसित झालं तसं आपल्या देशात पण आपल्याकडे विकसित झालं.
हम्म. हम्म.
त्याची गरज लोकांना कळत राहिली आणि त्या अनुषंगानं हे सगळ्या मॉडेल्समध्ये अपग्रेडेशन होत गेलं.
मी अगदी त्याच प्रश्नाकडे येणार आहे की पहिलं आपण सर्वच गोष्टी मॅन्युअल होत्या, आता ॲटोमायझेशनकडे सर्व प्रवास निघाला आहे. तो इथपर्यंत निघालेला आहे की व्हेकल म्हणजे ड्रायव्हर विरहित गाडीसुद्धा रस्त्यावरती चालू लागलेली आहे. त्याबद्दल काय सांगाल?
कसं होतं की पूर्वी चालक हा पूर्णपणे फोकस करून ड्रायव्हिंग करायचा.
हं.
आता टेक्निकली आणि इलेक्ट्रॉनिक कॉम्पोनंट्स असतील किंवा आज त्यामधले प्रगत तंत्रज्ञान असेल, त्या अनुषंगानं ह्या सगळ्या गोष्टींचं नियंत्रण करणारे कॉम्प्युटराइज कंट्रोल्स निघालेले आहेत, ज्या कंट्रोलमुळे तुम्ही जर आज पुढे एखादी गाडी किंवा आडवा कोण पादचारी किंवा कोणी ऑब्स्टॅकल जर आलं तर गाडीच ऑटोमॅटिक त्याला सूचना देते, गाडी ती गाडी न्यूट्रल करून थांबवते.
हं, हं, हं.
इथपर्यंत आज प्रगत टेक्निक ADAS 2 ह्या फीचरपर्यंत गेलं आहे.
हं, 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 हं.
आता ADAS 2 हे जे आहे की ड्रायव्हरच्या सेफ्टीसाठीच आहे किंवा सगळ्या आपल्या आत प्रवास करणाऱ्या सगळ्यांच्या सेफ्टीसाठी आहे.
हं.
त्या अनुषंगानं पूर्वी असं काहीही नव्हतं. म्हणजे पूर्वी ब्रेक सिलेंडर्स होते, ज्या ब्रेक सिलेंडर्समध्ये पंपिंग करून मेस्त्रीनं आपली गाडी ओके म्हणली किंवा वर्कशॉपमधनं गाडी जर आपण सर्व्हिसिंग करून आणली तर आपण प्रवासाला निर्धास्तपणे जायचो.
अरे. हं. हो.
आज प्रवासामध्ये आपण टायर पंक्चर जर झाला तर पंक्चरलेस टायर्स ट्यूब्स पण आलेले आहेत.
हो.
म्हणजे आजच्या टेक्निकमध्ये जर आपण बघितलं तर गाडी कुठे थांबायचीच गरज लागत नाही, त्याला टायर प्रेशर मॉनिटरिंग सिस्टीम तीही तुम्ही जसं म्हणलात मगाशी की डॅशबोर्डवरती येते, कुठल्या टायरमध्ये किती प्रेशर आहे हे तुम्हाला आतल्या आत कळतं.
अगदी. हो. कळतं.
त्यामुळे असा जो एक माणसाच्या ज्या प्रवृत्तीला आपल्याला सुखावणारा एक जो भाग आहे तो ह्या प्रगत तंत्रज्ञानामुळे आल्यामुळे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीप्रमाणे गाडीचा, जसं आपण म्हटलं ना की आतली जागा, बसायची सोय किंवा त्याचा एक पुशबॅकवाला रिक्लाइन फील.
हां.
आज तर असं एक कंडिशन आहे की पुढच्या दोन सीट बकेट असतात, पण आता मागच्याही कॅप्टन सीट्स यायला सुरू झाल्या मोठ्या व्हेकल्समध्ये, ज्या MPV आणि SUV टाईपच्या व्हेकल्स आहेत त्यामध्ये.
हां. हां.
त्या व्यतिरिक्त आपल्याकडच्या आत्तासुद्धा नवीन काही गाड्यांमध्ये सुद्धा मागच्या सीट्सलाही आपण रिक्लायनर्स दिले आहेत.
हो.
टेक्निक हे माणसाच्या वापरावरती आणि त्याला द्यायच्या सुखसोयीवरती पुढे चाललंय.
हं.
टेक्नॉलॉजी ही डेव्हलप झाली आहे, पण ती आपल्याकडे त्याची अडॉप्टिबिलिटी आणि सुटेबिलिटी ही आत्ता जागृत झाल्यामुळं हे जास्ती जोरात चालतं.
हं. अगदी. आपण बघतो की एक आहे की पॅसेंजर कार आहेत आणि त्याचबरोबर पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे. दोन्हींची निर्मिती प्रक्रिया आहे, डिझाईन आहे. यावेळी याच्यामध्ये नेमका फरक कसा असतो किंवा सुरक्षितता किती महत्वाची असते?
बरोबर, चांगला प्रश्न आहे. पॅसेंजर कार्स हा एक ठराविक सेक्टरपुरता मर्यादित भाग झाला की साधारणपणे 4 जण, 5 जण, 6 किंवा 7 जणांची जी एक MPVमध्ये जर म्हणलं तर तसं ट्रान्सपोर्टेशन.
हं. हं, हं, हं.
पण पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये जर आपण गेलो तर ज्या बसेस आहेत त्या बसेसचं सस्पेन्शन किंवा त्यातल्या आतल्या सीट्स, आता ह्यामध्ये सुद्धा पूर्वी कसं होतं की बसेस तयार करायसाठी वेगळे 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 बॉडी बिल्डर्स असायचे.
हं. हं, हं.
आता स्वतः कंपन्यांनी आपले प्लांट्स टाकलेले आहेत, जे वाहन उत्पादक आहेत त्यांचे स्वतःचे प्लांट्स आहेत आणि त्या प्लांट्समध्ये अशा सुखसोयींनी युक्त असलेल्या सगळ्या बसेसचं काम केलं जातं.
हं.
जसं कार्सचा एक सेक्टर जर घेतला तर त्यामध्ये आपण ऑइल स्प्रिंग आणि बाकीच्या रेग्युलर सस्पेन्शनमधल्याच व्हेकल्स येतात. बसेसमध्ये आणि पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये मात्र इत्यंभूत फरक झालेला आहे. पूर्वी जे होतं की त्यामध्ये साध्या पद्धतीचे कमानपाटे वापरले जायचे, पण आज ज्यावेळेला आपण इलेक्ट्रिक बसेसच्या जमान्यात आलो आहोत त्याला पूर्णपणे एअर सस्पेन्शन आहे की ज्या पूर्ण सस्पेन्शनवरती गाड्यांचा जो वापर होतोय बसेसचा म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्टचा, तो एअर सस्पेन्शनवर असल्यामुळं आतला प्रवासी जो ह्या मोठ्या सार्वजनिक संस्थेतल्या बसमध्ये प्रवास करत असलेला अतिशय चांगली त्यामध्ये सुविधा मिळते.
हो. अगदी भारतामध्ये मी त्याच्याकडेच येणार आहे. आपण इलेक्ट्रिकल बसचं सांगितलं, आपल्याकडे चार्जिंग स्टेशनची तेवढी उपलब्धता दिसत नाही. मात्र बाहेरच्या देशामध्ये हे तंत्रज्ञान किती अवगत झालंय की त्याचा प्रवास नेमकं कुठपर्यंत आहे?
युरोपियन कंट्रीज म्हणा किंवा आपण बाहेरच्या सगळ्याच देशांमध्ये इलेक्ट्रिक व्हेकल्सला त्यांनी जो काय पहिल्यांदा प्राधान्य दिलं ते प्राधान्य एवढ्यासाठी दिलं गेलं की तिथे बाकीच्या ऊर्जा स्रोतपेक्षा एक कम्फर्ट आणि असलेला इलेक्ट्रिक बसचा प्रदूषण विरहित, म्हणजे आज आपण हरित एक योजना खाली आपण सगळ्या गोष्टी बघतो ग्रीन इनिशिएटिव्हमध्ये, त्या बाबतीत जागरूकता परदेशात अतिशय असल्यामुळं त्यांना त्यांनी प्राधान्य देऊन त्यावरती भांडवल गुंतवणूक करून अशा पद्धतीचे मोठे मोठे बसेस वगैरे आणि इलेक्ट्रिकल ट्रकसुद्धा हा पहिल्यांदा प्रोजेक्ट आले जवळपास 10 वर्षापूर्वी सुरू झाले. सगळे टेक्निक जसं जसं पुढं गेलं तसं भारतामध्ये पण त्याचे आपण ते पूर्ण अवलंबलेलं आहे. आपल्याकडे आपण ज्या इलेक्ट्रिक बसेस बनवतं किंवा आपल्याकडचं हे टेक्निक सगळीकडे जे वापरलं जातं हे पब्लिक ट्रान्सपोर्ट अंडरटेकिंग जे आहेत प्रत्येक शहरातली असतील, म्हणजे मुंबईचं असेल, दिल्लीचं असेल किंवा बाकी इतर शहरांमधली जे असतील मेट्रोज किंवा कॉस्मो आणि कुठल्याही लेवलच्या, त्यामध्ये आता आपल्याकडच्या सरकारी योजनेतून अशा बसेसचं आपल्याकडं नियोजन केलं जातं आणि आपल्याकडे त्या बसेस डिप्लॉय केल्या जातात. ह्या बसेसचं पूर्णपणे उत्पादन भारतात होतं असं नाही आहे. ह्याचे जे काय लागणारे कॉम्पोनंट्स आहेत, इलेक्ट्रिकल ड्राईव्ज आहेत, ते पेरेंट त्याच्या ज्या चॅनल पार्टनर कंपन्या आहेत त्या परदेशातल्या आहेत, पण भारतीय उत्पादकांनी अशा आपल्या स्वतःच्या बस बॉडीच्या ज्या लाईन ऑफ प्रोडक्शन चालू केले त्यामध्ये इलेक्ट्रिक बसेस ह्या प्राधान्यक्रमानं आपल्याकडे बनवल्या जातात आणि आपल्या ST महामंडळ किंवा बाकीचे बऱ्याचशा ह्याच्यामध्ये ह्या वापरल्याही जात आहेत आणि त्या सक्सेसफुली वापरल्या जातात.
पण ते चार्जिंग करण्याची तिकडं प्रक्रिया नेमकी कशी घडते?
चार्जिंगची जी प्रक्रिया परदेशात आहे, म्हणजे परदेशात त्याचं मूळ असल्यामुळं परदेशातले हे चार्जिंगची प्रक्रिया ही खूप प्रगत झाली आहे.
बर.
प्रगत झाली आहे म्हणजे त्यांच्याकडे जे हायवेज आहेत त्या हायवेवरती सुद्धा, म्हणजे ट्रक्सच्या बाबतीत जर म्हणलं तर साधारणपणे आपण युरोपियन ह्याच्यामध्ये कॉन्टिनेंटला ट्रकला त्याचा हँगर केबिनवरचा थोड्या अंतरानंतर येतो आणि त्या रस्त्यावरती साधारणपणे हायवेलाच 20-20 किलोमीटरचे पॅच आहेत की ज्याच्यामध्ये विद्युतीकरण केलेलं असतं.
हं. बर.
तुम्ही फक्त तो हँगर तुमचा लावायचा, तुमचा ट्रक त्या स्पीडनं जाईल, पण 20 किलोमीटरमध्ये उरलेल्या आणि 200 किलोमीटरचं चार्जिंग होऊन तुम्ही परत पुढच्या मार्गक्रमण करू शकता.
वा.
असं परदेशातल्या सगळ्या बऱ्याचशा भागांमध्ये आहेत आणि आता भारतामध्येही अशी यायचे सुतोवाच झालेलं आहे.
हं. नक्की. मी त्याच्याकडे येणार आहे की हे सगळं डिझायनिंग क्षेत्राबरोबरच इतर क्षेत्रात तंत्रज्ञान इतकं झपाट्यानं सगळं बदलत आहे. मात्र डिझाईनमध्ये मेटॉलॉजीचा जो काही परिणाम आहे, त्याचा जे काही बदलत चाललेलं आहे मेटॉलॉजीचं ज्या सर्व गोष्टी आहेत त्याचा स्थानिक इंडस्ट्रीवरती, खास करून आता आपल्या इकडे आपण बघतोय की फॉन्ड्रीचे व्यवसाय कोल्हापूरमध्ये घेतले, चाकण MIDC वगैरे घेतली, छत्रपती संभाजीनगर आहे, या सर्व शहरांमध्ये ज्या फॉन्ड्री व्यवसाय आहेत या मेटॉलॉजीचा बदलतं स्वरूप आहे त्याचा नेमका परिणाम या फॉन्ड्री इंडस्ट्रीवरती कसा होणार आहे?
फाउंड्री इंडस्ट्रीजमध्ये आजपर्यंत तीन पद्धतीनं काम होत होतं.
हं.
पूर्वीपासून आपण कास्ट आयर्नमध्ये इंजिनचे कॉम्पोनंट्स बनवायचो, काही गोष्टींमध्ये spiral graphite iron SG iron आलं, त्याच्यानंतरच बाकीचे स्टील आणि कॉम्पोनंट्समध्ये. पण आता बरीचशी जी हायब्रिड इंजिन्स आहेत किंवा आपण आता जे हायड्रोजन पॉवर जे व्हेकल्स चालत आहेत, जे आता नवीन उत्पादन होऊन त्यातला ट्रक पण आपल्याकडे भारतामध्ये लॉन्च झालेला आहे हायड्रोजन पॉवरवरती, ह्या सगळ्याला ॲल्युमिनियमचं कॉम्पोजिशन लागतं.
हं. हो. हं.
ॲल्युमिनियम हाय प्रेशर कास्टिंग्सवरती हे सगळ्या इंजिनच्या असेंब्लीज बनवल्या जातात.
हं.
इंटरनल कंबशन इंजिन्स जे आहेत, म्हणजे IC engines जे आपण म्हणतो जनरली व्हेकल्सचे, त्या व्हेकल्सच्या बाबतीत सुद्धा हा एक लागू होणारा आणि काळानुरूप बदलण्याजोगा आपल्याला ही बाब पूर्णपणे विचारात घेऊन त्याच्यावरती अंमलही करायला लागेल, असं एकंदरीत चित्र औद्योगिक क्षेत्रासाठी आहे.
हं, हं. हं. हां.
फाउंड्री आहे, पण फाउंड्रीला आता थोडासा कालानुरूप बदलणं गरजेचं आहे, कारण ही काळाची गरज आहे आणि काळाच्या गरजेप्रमाणे जग पुढे चाललंय, त्या प्रगतीमध्ये आपलाही थोडासा सहभाग पाहिजे.
माझा अजून एक थोडासा वेगळा प्रश्न आहे, तो म्हणजे हे सगळं डिझाईनचं क्षेत्र आहे, एवढं त्याची व्याप्ती वगैरे आहे, मात्र याचं प्रशिक्षण देणारे किंवा शिक्षण व्यवस्था अशी कुठं आहे का? स्वतंत्र व्यवस्था कुठे आहे का? कोल्हापुरात त्याची खास करून सुविधा आहे का?
ऑटोमोबाईल डिझायनिंगमध्ये असा वेगळा सेक्टर ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगमध्ये असतो.
हं. हं.
ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा कोर्सेस, डिग्री कोर्सेस हे ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगमध्ये.
हं.
पण आजकाल सगळ्या तरुण पिढीचा कल हा IT industry, computers आणि ह्या सगळ्या क्षेत्राकडे वळल्यामुळं कदाचित थोडासा ह्या एका स्ट्रीमला रिस्पॉन्स कमी असेल, पण अशा पद्धतीनं कामकाज करणारी इंजिनिअरिंग कॉलेजेस कोल्हापूरमध्येही आहेत, पुण्यामध्येही आहेत आणि मुंबईला.
हो. हं. हं.
म्हणजे हा एक करिक्युलम जे आहे हे फिक्स्ड असतं, पण तो स्ट्रीम जर मुलांनी घेतला तर त्या बाबतीत आपण पुढे जाऊ शकतो.
हां.
ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगमध्ये माझ्या मते बरेचसे मुलं जे यात प्रगत म्हणजे डिग्री म्हणा किंवा त्याच्या पुढचंही पदव्युत्तर शिक्षण घेतलेले बऱ्यापैकी मुलं आपल्याकडं पूर्ण मोठ्या मोठ्या कंपनीजमध्ये काम करत आहेत.
हं.
त्या अनुषंगानं असा कुठलाच म्हणजे sky is the limit actually त्याला.
अगदी.
तुमचं होरायझन तेवढं जर मोठा असेल and vision if you having the broadness, तसंही माझंही तसंच आहे. मी अनुभवातून शिकत गेलो. जे पुस्तकी ज्ञान होतं त्यापेक्षा बाकीच्या गोष्टींवरती आपण जेव्हा एखादा फोकस करतो तेव्हा चांगले प्रॉडक्ट काढू शकतो.
माझा अगदी तोच प्रश्न आहे आणि तो शेवटचा माझा प्रश्न असा आहे की या क्षेत्रामध्ये, डिझाईन क्षेत्रामध्ये रोजगाराच्या संधी किती आहेत?
डिझाईन क्षेत्रामध्ये रोजगाराच्या संधी ह्या आता मल्टीनॅशनल कंपन्या ज्या भारतात येऊन स्थायिक झाल्यात त्यांच्याकडे आहेत.
हं.
त्या व्यतिरिक्त भारतातल्या ज्या कंपन्या ज्यांनी हे काही प्रगत टेक्नॉलॉजी अडॉप्ट केलेली आहे त्या आहेत.
हं.
मेनली भारतातल्या कंपन्या म्हटलं तर टाटा मोटर्स आहे आणि त्याच्या पाठोपाठ महिंद्रा आहे.
हं. हां.
टाटा मोटर्सचा स्वतःचे असे रिसर्च सेंटर्सपैकी जे आहेत तिथेही तुम्हाला यातलं सगळं ज्ञान हे मिळतं. तसं बघायला गेलं तर नॅनो ही पूर्णपणे भारतामध्ये टाटाच्या इंजिनियर्सनी बनवलेली एक भारतीय कार होती पूर्ण त्यामध्ये.
हो.
तसंच महिंद्राची जी त्यांची महिंद्रा रिसर्च व्हॅली म्हणून एक त्यांचा स्वतःचा कॉम्पोनंट आहे, ज्यामध्ये आता आपण इलेक्ट्रिक व्हेकल्समध्ये त्यांचे नवीन मॉडेल्स बघितले तर ते रणगाडा रस्त्यावर आल्यासारखं दिसतं, एवढ्या पद्धतीचे त्यांचे B9 वगैरे अशा व्हेकल्स आहेत. हा सगळा पूर्णपणे जरी कॉम्पोनंट बाहेरचे असले तरी हे पूर्ण आपल्याकडं बनवलं गेलेलं आहे.
हं.
जसं म्हणतात की परदेशातल्याच गोष्टी कॉपी करून आपण करतो असं कुठलाही भाग नाही. भारतामध्ये आपल्याकडच्या ज्या व्हेकल्स आहेत ह्या सगळ्याचं डिझायनिंग पूर्वापारंपार जे चालत आलंय त्याला रिफाईनमेंट करून आपण त्यात ह्या सुविधा उपलब्ध करून देतो.
हां. अगदीच. आजच्या मुलाखतीमध्ये आपण डिझाईन क्षेत्राची एकंदरीतच व्याप्ती किती आहे हे जाणून घेतलं. याचबरोबर डिझाईन करत असताना डिझायनर नेमका कोणता दृष्टिकोन समोर ठेवतो, अगदी पॅसेंजर कारपासून ते पब्लिक ट्रान्सपोर्टपर्यंत याची निर्मिती प्रक्रिया कशी असते, परदेशामध्ये हे तंत्रज्ञान नेमकं कुठपर्यंत पोहोचलेलं आहे, भारत सध्या त्या ठिकाणी कुठे आहे, कोल्हापूरपासून अगदी राज्य आणि राष्ट्रपातळीपर्यंत सुद्धा याच्या रोजगाराच्या संधी कशा आहेत हे आजच्या मुलाखतीमध्ये समजून घेतलं. सर, आपण आज सकलममध्ये आला, आपला अमूल्य असा वेळ दिला आणि या डिझाईन या क्षेत्राबद्दल सखोल माहिती आमच्या दर्शकांना दिली, त्याबद्दल सकलमकडून आपलं मनपूर्वक आभार.
धन्यवाद. धन्यवाद.